नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं आपल्या MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. फळ्यावर तुम्हाला आजचा जो काही घटक आहे त्या घटकाचं नाव तुम्हाला दिसत असेल, त्या संदर्भात आपण माहिती समजून घेणार आहोत. तत्पूर्वी ती माहिती समजून घेत असताना आपल्याला या जो व्हाईट बोर्ड आहे त्याचे दोन भाग करून एका बाजूला उपयुक्त टिपा असा मुद्दा नमूद केलेला आहे, असा एक पॉइंट आहे आणि त्यामध्ये 7 नियम किंवा आपण महत्वाच्या ज्या काही टिप्स असतात, ट्रिक्स असतात, त्याही आपण म्हणू शकतो, त्या आपण या ठिकाणी लिहून ठेवलेल्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूला काही उदाहरणं आहेत, सराव प्रश्न आहेत. या नियमांचा अभ्यास करून किंवा ह्या ट्रिक्स समजून घेऊन आपण या ठिकाणी जे काही उदाहरण दिलेले आहे ते उदाहरण आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर ते करत असताना प्रथम आपल्याला काही गोष्टी माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यात क्रम ओळखणे हा जो काही आपला मुख्य घटक आहे, या मुख्य घटकातील आपला उपघटक आहे संख्यामालिका. संख्यामालिका सर्वांनाच ज्ञात झालेली आहे, कारण या आधीच्या काही घटकांच्या माध्यमातून आपण संख्यामालिका शिकून घेतलेली आहे. वर्गीकरणाच्या आधारे काही उपघटक होते, त्यातील संख्यामालिका कोणत्या प्रकारची असते ते आपण समजून घेतलं. आता संख्यामालिका जी काही असते ती विशिष्ट प्रकारची असते आणि या संख्या मालिकेवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, मग ते सोडवत असताना आपल्याला काही गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे, खूप आवश्यक आहे. त्या माहिती असतील तर आपण हे उदाहरण सहज सोडवू शकतो, पण त्याआधी ह्या गोष्टी माहिती असायला हव्यात. ह्या माहिती असतील तर ह्या सोडवू शकतो. लक्षात घ्या, दोन गोष्टी आहेत. प्रथम ही क्रिया समजून घ्यायची आणि नंतर ही क्रिया आपल्याला करायची आहे. ठीक आहे, तर <clears throat> क्रम ओळखणे या मुख्य घटकाच्या आधारे आपल्याला आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, संख्या मालिका असे जे काही उपघटक असतात त्या उपघटकांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला असतो. त्यातील आपला जो काही पहिला उपघटक आहे तो म्हणजेच संख्यामालिका. संख्यामालिका हा उपघटक समजून घेत असताना आपल्याला या ठिकाणी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला समजून घेऊन हे उदाहरण आपण सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, त्यात उपयुक्त टिपा यातील पहिला जो काही पॉइंट आहे तो आपला आहे की संख्यांची विशिष्ट क्रम असणारी मालिका असते.
संख्यांची विशिष्ट क्रम असणारी मालिका असते. आता मालिका जी काही असते ती वेगवेगळ्या निकषानुसार देण्यात आलेली असते. मग प्रथम जी काही संख्या मालिका असेल ती संख्या मालिका प्रथम आपल्याला पाहायची आहे, समजून घ्यायची आहे, निरीक्षण करून ती व्यवस्थित आत्मसात करायची आणि नंतर त्याच्यावर आधारित जे काही प्रश्न असतील ते आपल्याला सोडवायचे आहेत. परंतु आधी संख्या मालिका ती पहा, त्याचे निरीक्षण करा, ती समजून घ्या. ठीक आहे. तो कोणत्या प्रकारचा क्रम दिलेला आहे, कोणत्या प्रकारची संख्या मालिका दिलेली आहे ते आधी समजून घ्या. दुसरा आहे की संख्या मालिकेत संख्या क्रमवार मूळ संख्या असू शकतात, जोड्या मूळ संख्या असू शकतात, सहमूळ संख्या असू शकतात. मग कोणत्या प्रकारच्या संख्या दिलेल्या आहेत ते निरीक्षण करून आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्या जोडमूळ संख्या आहेत, मूळ संख्या आहेत, सहमूळ संख्या आहेत की कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत. आता संख्यांवर आधारित आपण सविस्तर व्हिडिओ तयार केलेला आहे. जर कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ती नक्कीच पहा. ठीक आहे. पुढचा नियम आहे की मालिकेतील शेजारच्या संख्येमधील फरक किंवा पट पहा. जी काही संख्या मालिका दिलेली असतील त्या संख्या मालिकेमधील तो फरक समजून घ्या आणि त्याचबरोबर संख्या मालिकेच्या शेजारी असणारी जी काही संख्या असेल त्याचाही फरक समजून घ्या. कितीच्या पटीने वाढलेली आहे, कितीच्या पटीने कमी झालेली आहे, ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. चौथा नियम आहे वर्गसंख्या, घनसंख्या किंवा त्यांच्या जवळच्या संख्या आहेत का ते पहा. जी संख्या मालिका दिलेली असेल त्या संख्या मालिकेमध्ये कोणत्या संख्या देण्यात आलेल्या आहेत, काही वर्गसंख्या आहेत, घनसंख्या आहेत की वर्गसंख्या +1 म्हणजेच पहा वर्गसंख्या अधिक 1 मिळून आलेली संख्या आहे. आता फॉर एक्झाम्पल ह्या संख्या कशा असतात, आता समजा वर्गसंख्या 25 आहे, वर्गसंख्या 25 आहे, 25 मध्ये 1 मिळवल्यास 26 आली. पुढची वर्गसंख्या आता ही 5ची वर्गसंख्या आपण घेतली, 6ची वर्गसंख्या आपण 36 घेतली, 36 अधिक 1 37. मग या प्रकारच्या संख्या आलेल्या आहेत का, किंवा घनसंख्या आलेल्या आहेत का, किंवा वर्गसंख्या वजा 1 करून संख्या आलेली आहे का, अशा वेगवेगळ्या प्रकारचे नियम आपल्याला समजून घ्यायचे असतात. ते निकष समजून घ्या, क्रायटेरिया कोणता लागलेला आहे तो समजून घ्या. ठीक आहे. किंवा त्याच्या जवळची संख्या आलेली आहे का, वर्गसंख्या, वर्गसंख्येच्या लगतची संख्या, जवळची संख्या, या गोष्टी समजून घ्या. आधी पुढचा आहे संख्यांमधील फरक शोधणे. ज्या काही संख्या दिलेल्या असतील त्या संख्यांमध्ये असणारा फरक आपल्याला शोधायचा आहे.
तो कोणत्या निकषानुसार शोधायचा किंवा कोणत्या गोष्टींच्या आधारे तो शोधायचा, तर बेरीज करून, वजाबाकी करून, गुणाकार करून, भागाकार, वर्गसंख्या, घनसंख्या, समसंख्या, विषमसंख्या, अंकांची स्थाने अशा वेगवेगळ्या निकषानुसार आपल्याला तो संबंध शोधायचा असतो. आता ह्या संदर्भात आपण समसंख्या असेल, वर्गसंख्या, घनसंख्या, विशिष्ट प्रकारचे जे काही नियम आहेत त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ तयार केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतोय, तो जर कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ती ओपन करा आणि ती पहा, म्हणजेच तुम्हाला याच्यावर आधारित असणारे जे काही उदाहरण असतील ते सहज सोडवता येते. पुढचा नियम आहे की अपूर्णांकांची तुलना, चढता क्रम, उतरता क्रम, कोणता क्रम आहे तो समजून घ्या. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे चढता क्रम, उतरता क्रम, ठीक आहे, त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. आणि शेवटचा आहे संख्यांमधील अंकांची बेरीज करून त्यांची मालिका तयार करावी. पहा, जर समजा एखादी संख्या दिलेली असेल, त्या संख्यांमध्ये असणारे अंक, त्या अंकांची बेरीज करा. फॉर एक्झाम्पल, आपण एक एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी समजून घेतोय. समजा या ठिकाणी ही संख्या दिलेली आहे 25, 34, 37, 12, 14, प्रश्नचिन्ह, एक्झाम्पल म्हणून. या ठिकाणी काय नियम सांगतोय की संख्यांमधील अंकांची बेरीज करून त्याची जी काही मालिका असेल ती मालिका तयार करा. तर संख्या म्हणजेच या दोन अंकांची बेरीज करा आणि जी काही बेरीज येईल त्या बेरजेचा वापर करून ती संख्या मालिका तयार करा. जसं की 2 आणि 5 7, 3 4 7, 3 7 10, 1 2 3 5. ही झाली तुमची संख्या मालिका झाली. कोणती मालिका तयार झाली? संख्या मालिका तयार झाली. अंकांची बेरीज करून आलेली जी काही मालिका तयार झालेली असते ती ह्या प्रकारची असते. मग या निकषानुसार आपल्याला विचार करायचा असतो. जो काही निकष असेल तो निकष पाहायचा आणि त्यानुसार ते उत्तर मिळवायचं. आपण फक्त एक्झाम्पल म्हणून हे घेतलं की संख्यांमधील अंकांची बेरीज कोणत्या पद्धतीने करावी. ठीक आहे, तर या ठिकाणी जे काही नियम दिलेले आहेत त्या नियमांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी 7 उदाहरण आपल्याला समजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण दिले जातील. ठीक आहे, पहा त्यातील आपला पहिला एक्झाम्पल पहा, सराव प्रश्न त्यातील पहिला.
पहिला उदाहरण आहे 12, 15, 18, 21. उदाहरण पहा, 12, 15, 18, 21. पर्याय दिलेले आहेत की या ठिकाणी योग्य पर्याय कोणता असेल. म्हणजेच ज्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आलेला आहे, प्रश्नचिन्ह आलेला आहे, त्या ठिकाणी योग्य संख्या कोणती येईल ती शोधा आणि लिहा. आता या ठिकाणी 12, 15, 18, 21 ही जी काही संख्यामालिका दिलेली आहे या संख्या मालिकेमध्ये कोणते निकष असतील, उत्तर कोणतं मिळेल तुम्हाला, विचार करणं गरजेचं आहे. आणि जर आपण विचार केला तर सहजरित्या आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी सोडवतोय 12, 15, 18, 21, 21 प्रश्नचिन्ह, 12, 15, 18, 21 प्रश्नचिन्ह. आता या ठिकाणी आपण हे जर उदाहरण पाहिले तर या उदाहरणामध्ये काय आहे, क्रायटेरिया कोणता लागलेला आहे, तर प्रत्येक संख्येमध्ये 3चा डिफरन्स आहे. तर पुढील क्रमाने येणारी जी काही संख्या असेल त्या संख्येमध्ये सुद्धा कितीचा डिफरन्स असणं अपेक्षित आहे, 3चा डिफरन्स असणं अपेक्षित आहे. फॉर एक्झाम्पल पहा, या ठिकाणी 12 अधिक 3 बरोबर 15, 15 अधिक 3 बरोबर 18, 18 अधिक 3 बरोबर 21. मग या ठिकाणी जर समजा ह्या संख्यांमध्ये जर समजा 3 3चा फरक असेल किंवा 3 3 ने जर वाढत गेलेल्या असतील तर पुढची 21 नंतर सुद्धा त्यामध्ये 21 मध्ये सुद्धा आपल्याला 3 ऍड करणं गरजेचं आहे आणि 3 ऍड केल्यानंतर जी काही संख्या येईल ती आपली असेल उत्तर संख्या. म्हणजे 21 मध्ये जर समजा आपण 3 ऍड केले तर आपल्याला संख्या कोणती मिळाली, तर 24 ही संख्या मिळाली. ठीक आहे, मग 24 संख्या आहे का, तर आहे. पर्याय क्रमांक 1 म्हणजेच या ठिकाणी कोणती संख्या येईल, 24 संख्या येईल. आता या ठिकाणी अगदीच सिंपल ट्रिक्स आहे. ह्या सर्व संख्या 3च्या पाड्यातील आहेत, 3 3च्या फरकाने वाढत गेलेले आहेत. 3 3चा फरक म्हणजेच काय की 3ने भाग जाणाऱ्या संख्या, 3ने विभाज्य संख्या, 3च्या पाड्यातील संख्या. 12 3च्या पाड्यात आहे, 15 आहे, 18 आहे, 21 आहे, बरोबर. क्रमानुसार आलेल्या ह्या संख्या आहेत. मग 21 नंतर क्रमाने येणारी 24 किंवा 21 मध्ये जर समजा 3च्या फरकाने आपण 3 ऍड केले तर आपल्याला संख्या मिळत असते 24. ठीक आहे, लक्ष देऊन पहा. दुसरा उदाहरण पहा. दुसरा उदाहरण 6, 5, 8, 9, 10, 13, 12. पहा उदाहरण आहे 6, 5, 8, 9, 10, 13, 12.
असं आपलं उदाहरण आहे. उदाहरण क्रमांक 2 पहा. आपण या ठिकाणी उदाहरण लिहून घेतोय. 6 5 8 9 10 13 12 प्रश्नचिन्ह. मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल? कोणत्या पद्धतीने आपण सोडवू? निकष कोणते लागले असतील? कोणत्या निकषानुसार आपण सोडवू शकतो? सिंपल आहे. काय ट्रिक्स असेल बरं सांगा. दुसऱ्या गणितामध्ये ट्रिक्स कोणते वापरू शकतो आपण? कोणत्या ट्रिक्सच्या माध्यमाने किंवा कोणत्या निकषानुसार आपण सोडवू शकतो? पहा, या ठिकाणी आपण या ठिकाणी संख्या लिहिलेल्या आहेत 6 5 8 9 10 13 12, बरोबर. दुसरं उदाहरण, या ठिकाणी निकष कोणते लागतात तर पहा या ठिकाणी व्यवस्थित पहा. 6 8 8 10 10 12, 5 9 9 13 आणि 13 नंतर येणारी संख्या. आता पहा वरती काय झालेलं आहे तर 6 आणि 8 मध्ये 2चा डिफरन्स आहे, 2च्या फरकाने वाढलेले आहेत. 6 मध्ये 2 मिळवल्यास 8, 8 मध्ये 2 मिळवल्यास 10, बरोबर. 10 मध्ये 2 मिळवल्यास 12 झाले. यांचा क्रम कंप्लीट झाला. पुढे 4 मध्ये सॉरी 5 मध्ये 4 मिळवल्यास 9, 9 मध्ये 4 मिळवल्यास 13, मग 13 मध्ये किती मिळवल्यास पुढची संख्या येईल? तर 13 मध्ये 4 मिळवल्यास संख्या कोणती आपल्याला मिळेल? तर 17 ही संख्या आपल्याला मिळते. 13 मध्ये जर आपण 4 मिळवले तर संख्या कोणती मिळते आपल्याला? 17 मिळते. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 जो आहे तो आपल्याला योग्य मिळाला, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. पुन्हा एकदा पहा, या ठिकाणी आपण काय केलं की 6 अधिक 2 बरोबर 8, 8 अधिक 2 बरोबर 10, 10 अधिक 2 बरोबर 12, बरोबर. वरच्या संख्या 2 2 ने वाढत गेल्यात आणि खालून आपण जो काही विचार केला की 5 अधिक 4 बरोबर 9, 9 अधिक 4 बरोबर 13, मग 13 अधिक 4 बरोबर किती तर 17. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपले योग्य उत्तर आहे. ठीक आहे. पुढचं पहा, तिसरा उदाहरण लक्षात येत आहे का?
व्यवस्थित लक्ष देऊन पहा, म्हणजेच तुम्हाला व्यवस्थित ह्या ट्रिक्स लक्षात येतील आणि याच्यावर आधारित तुम्ही उदाहरण सहजरित्या सोडवू शकता. ठीक आहे, तिसरा उदाहरण पहा, अपूर्णांकाचा आहे तिसरा. आता अपूर्णांक समजून घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्याचा अंश आणि छेद याचा आपल्याला निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण केले असता आपल्याला सहजरित्या त्याचे जे काही उत्तर आहे ते आपल्याला मिळू शकतं सहजरित्या. ते कसं, निकष कोणते लागले ते आधी समजून घेणं गरजेचं आहे. त्यात पहिला भाग 2/3, 2/5, 2/7 आणि 2/9 आणि पुढे प्रश्नचिन्ह. पहा या ठिकाणी अंश कसे आहेत? सारखे आहेत. कसे आहेत? सारखे. 2 2 2 2, 2/3, 2/5, 2/7 आणि 2/9. आता लगेच तुम्हाला उत्तर क्लिक झाला असेल, कदाचित काहींना उत्तर आलं पण असेल, बरोबर. पर्याय दिसतोय 2/10, 2/8, 2/12, 2/11. योग्य पर्याय कोणता असेल बरं? पहा, जर येत असेल तर उत्तर कळवा, आपण सोडवूया, समजून घेऊया, म्हणजे त्याच्या माध्यमातून तुम्ही सहजरित्या सोडवू शकता. ठीक आहे, अंश सारखे आहेत, अंश सारखे आहेत म्हणून आपण छेदाचा विचार करतोय. छेद 3 आहे, 5 आहे, 7 आहे, 9 आहे. या ठिकाणी आपण दोन निकष लावू शकतो. एक म्हणजेच +2 +2 +2 +2 किंवा क्रमानुसार आलेल्या विषम संख्या 3 नंतर 5, 5 नंतर 7, 7 नंतर 9, 9 नंतर येणारी क्रमवार संख्या 11 किंवा दोन दोनच्या फरकाने आपण विचार केला तर पहिला छेद आहे 3, अधिक 2 मिळवल्यास दुसरा छेद 5 आला, 5 मध्ये 2 मिळवल्यास तिसरा छेद 7 आला, 7 मध्ये 2 मिळवल्यास पुढचा छेद 9 आला, मग 9 मध्ये 2 मिळवल्यास आपलं उत्तर छेदस्थानी आपल्याला 11 ही संख्या येणे अपेक्षित आहे आणि जो काही अंश आहे तो ह्या प्रकारचा असेल, म्हणजेच आपल्याला पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर मिळालं. ठीक आहे, पुढचा घाई होते का? सोपे आहेत उदाहरण. ठीक आहे, पुढचा उदाहरण पहा, चौथं उदाहरण, 3 6 10 15 प्रश्नचिन्ह. 3 6 10 15 आणि प्रश्नचिन्ह. उत्तर काय असेल बघा, विचार करा. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं उत्तर कळवू शकता.
खूप सोपं आहे. आता सोपं का म्हटलं तुम्हाला, तर पहा या ठिकाणी काय झालेलं आहे, निकष कोणते लागले असतील, क्रायटेरिया कोणता लागला असेल बरं, तर 3 3च्या पुढे आलेली संख्या आहे. या ठिकाणी आपण 3 6 10 15 प्रश्नचिन्ह आपण या ठिकाणी प्रश्न लिहिलेला आहे. 3 नंतर 6 आलेले आहे, म्हणजेच 3 प्लस 3 6, 3 अधिक 3 6, 3 3 मध्ये 3 मिळवल्यास 6 येते, नंतर 6 मध्ये 4 मिळवल्यास 10 आले, 10 मध्ये 5 मिळवल्यास 15 आले, बरोबर? क्रमानुसार वाढलेले आहेत बघा. 3 3 मध्ये 3 मिळवलेत, नंतर 6 मध्ये 4 मिळवलेत, 10 मध्ये 5 मिळवलेत, 3 4 5, तर पुढचा फरक असेल 6चा, बरोबर? म्हणजे 3 4 5 6, म्हणजे 15 मध्ये जर समजा आपण 6 मिळवले तर आपल्याला उत्तर किती येईल? 21 येईल. किती येईल? 21. उत्तर मिळालं का? पहा, 3 मध्ये 3 मिळवल्यास 6 आले, 6 मध्ये 4 मिळवल्यास 10 आले, 10 मध्ये 5 मिळवल्यास 15 आले, 15 मध्ये 6 मिळवल्यास 21. क्रमानुसार ते फरक वाढलेला आहे. क्रमानुसार 3चा फरक, 4चा फरक, 5चा फरक, पुढेच त्याच पद्धतीने क्रमानुसार येणारी संख्या म्हणजेच 6. मग 15 मध्ये जर आपण 6 मिळवले तर आपल्याला उत्तर मिळालेले आहे 21, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. पुढचा उदाहरण पहा, पाचवा. 5 10 15 20 25, या ठिकाणी मध्येच प्रश्नचिन्ह दिलेला आहे आणि नंतर 35. खूप सोपा आहे. कसं सोपा आहे? तर या सर्व संख्या 5 5च्या पटीने वाढलेल्या संख्या आहेत किंवा 5च्या पाढ्यातील संख्या आहेत. विचार करा, पाढे येत असतील तर बघा लगेच उत्तर तुम्हाला क्लिक होईल. कसं? 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5, 5 मध्ये 5 मिळवल्यास 10, 10 मध्ये 5 मिळवल्यास 15, 15 मध्ये 5 मिळवल्यास 20, 20 मध्ये 5 मिळवल्यास 25. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 25 मध्ये 5 मिळवल्यास बरोबर 30, 30 मध्ये 5 मिळवल्यास 35. म्हणजे आपल्याला उत्तर काय मिळालेले आहे तर 30 हे आपल्याला उत्तर मिळालेले आहे, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे. पुढचा पहा, सहावा गणित.
8, 27, 64, 125. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की या ठिकाणी काही समसंख्या असू शकतात, काही विषमसंख्या असू शकतात, वर्गसंख्या, घनसंख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी अशा वेगवेगळ्या प्रकारचे निकष लागत असतात. त्या सर्व निकषांचा विचार करून आपल्याला योग्य तो पर्याय निवडायचा असतो आणि त्यासाठी या ट्रिक्स महत्वाच्या आहेत. या महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात यायला हव्यात. ठीक आहे, पुढचं उदाहरण पहा. 6, 8, 27, 64, 125 अशा प्रकारचं आपलं उदाहरण आहे. ठीक आहे, मग या उदाहरणामध्ये जे काही संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या कोणत्या आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय उत्तर अपेक्षित असेल, विचार करा. बघा, येत असेल तर सांगा उत्तर. खूप सोपं आहे. आता उत्तर कसं मिळवाल? उत्तर तुम्ही कोणत्या पद्धतीने मिळवाल? येतंय का बघा. उत्तर कसं मिळवाल? खूप सोपं आहे. जर घनसंख्या येत असतील तर घनसंख्यावर आधारित सुद्धा तुम्हाला शिकवलेलं आहे. घनसंख्या कशी काढायची, कशी मिळवायची, वर्गसंख्या कशी मिळवायची, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती समजून घेतलेली आहे. ती माहिती पहा, लिंक तुम्हाला दिली जाईल, ती नक्कीच ओपन करा आणि ती माहिती समजून घ्या. तर या ठिकाणी घनसंख्या आलेल्या आहेत, या क्रमानुसार अंकांच्या घनसंख्या आहेत. 8 ही कोणत्या संख्येची घनसंख्या आहे? तर 2, 2ची घनसंख्या, नंतर 3ची घनसंख्या, नंतर 4ची घनसंख्या, नंतर 5ची घनसंख्या. क्रमानुसार 2, 3, 4, 5 क्रमानुसार आलेला अंक कोणता? तर 6. पुढे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 6ची घनसंख्या मिळवायची आहे. पहा, 2ची घनसंख्या 8, 3ची घनसंख्या 27, 4ची घनसंख्या 64, 5ची घनसंख्या 125. संख्या क्रमानुसार आलेल्या आहेत 2, 3, 4, 5. क्रमानुसार आले येणारा अंक 6. मग आपल्याला मिळवायची आहे 6 या अंकाची घनसंख्या. 6ची घनसंख्या किती? तर 6ची घनसंख्या आहे 216, 216. बरोबर, पर्यायामध्ये आहे का? तर आहे. या ठिकाणी आपल्याला पर्याय पहिलाच दिसून आला, 216 हे आपलं योग्य उत्तर आहे. शेवटचं उदाहरण पहा, 2, 3, 5, 8, 13, 21. उदाहरण व्यवस्थित पहा, 2, 3, 5, 8, 13, 21. निकष काय लागले असतील? निकष कोणते असतील? काय वाटतं तुम्हाला?
सोपा आहे. कसं सोपा आहे पहा, खूप सोपा आहे. कसं ते आपण समजून घेऊया. ठीक आहे, तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण दिले जातील, जर आवश्यक वाटत असतील तर नक्कीच ते तुम्ही सोडवा, आवश्यक वाटत नसतील तर सोडवण्याची आवश्यकता तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण दिले जातील, ते जर तुम्हाला आवश्यक वाटत असतील तर सोडवा, आवश्यक वाटत नसतील तर सोडून द्या. तुम्हाला काही कंपल्सरी नसेल, फोर्स नाही कोणत्याही गोष्टीचा. ज्यांना शिकण्याची आवड असेल ते नक्कीच सोडवतील. ठीक आहे, आपण समजून घेऊया. या ठिकाणी निकष किंवा कोणत्या पद्धतीने उदाहरण सोडवलेले आहे तर 2, 3, 5, 8, 13, 21. क्रिया कोणती झालेली आहे तर पहा, दोन अंकांची बेरीज या ठिकाणी आलेला अंक आहे 2 अधिक 3 बरोबर 5, नंतर 5 अधिक 3 बरोबर 8, 8 अधिक 5 बरोबर 13. पहा 8 अधिक 5 बरोबर 13, नंतर 8 अधिक 13 बरोबर किती 21. मग 21 आणि 13 यांची बेरीज करायची. पहा या दोन अंकांची बेरीज या ठिकाणी आलेली आहे 2 अधिक 3 5, नंतर 3 अधिक 5 बरोबर 8, नंतर 8 अधिक 5 बरोबर 13, 13 अधिक 8 बरोबर 21, 13 अधिक 21 बरोबर किती, तर आपल्याला 13 अधिक 21 बरोबर किती उत्तर मिळाले 34. अंकांची बेरीज करून तो पुढे ऍड झालेला आहे. पुढचा अंक पाठचा अंक त्यांची बेरीज पुढचा अंक. ठीक आहे, खूप सोपा आहे. ते जर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलात तर अगदी सहजरित्या तुम्ही ते सोडवू शकता. खूप आपण साध्या पद्धतीने हे गणित सोडवून घेतलेत. तुमच्यासाठी काही उदाहरण लिहून देतोय या ठिकाणी, जर तुम्हाला वाटलं तर सोडवा आणि त्याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगू शकता. ठीक आहे, अधिक सराव करायचा असेल तर ते उदाहरण तुम्हाला सोडवणं गरजेचं आहे. तर पहा या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी 5 उदाहरण दिलेले आहेत. ब्लॅक कलर मध्ये जे काय आहे ते प्रश्न आहेत, समजून घ्या. ठीक आहे, आणि रेड कलर मध्ये जे काही दिलेले आहे ते ऑप्शन आहे. सोडवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ते सोडवता आले तर नक्कीच तुमच्या नावानुसार तुमचे उत्तर जे काही असेल ते कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता तुम्ही. आणि या संदर्भात जर काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच मेसेजच्या द्वारे किंवा कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही तुमची प्रतिक्रिया नोंदवू शकता, म्हणजेच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला समजवलं जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो, जर समजा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्कीच अधिक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोच करा, जेणेकरून त्यांनाही ती माहिती समजायला सोपी जाईल. कोण आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून त्या सर्वांना व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर त्याची नोटिफिकेशन मिळू शकेल. ठीक आहे, लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.